फक्त 21 वर्षाच्या वयामध्ये या एकट्या भारतीय सैनिकाने 10 पाकिस्तानी टँकचा पराभव केला. आज आपण बघणार आहोत भारताच्या सर्वात कमी वयाच्या परमवीर चक्र विजेता सेकंड लेफ्टनंट अरुण खेत्रपाल यांची संघर्षगाथा, ज्यांनी 1971च्या युद्धामध्ये इतिहास रचला. आज आपण भेटणार आहोत 21 वर्षाच्या तरुणाला, ज्याचं नाव उच्चारलं की भारतीय रणभूमी अभिमानाने नतमस्तक होते. परमवीर चक्र विजेता सेकंड लेफ्टनंट अरुण खेत्रपाल. 14 ऑक्टोबर 1950 पुण्यामध्ये जन्मलेल्या अरुणच्या रक्तामध्येच देशभक्ती होती. आजोबा प्रथम विश्वयुद्धामध्ये पॅट्रॉन, तर वडील Brigadier L. M. Khetrapal army engineer कॉर्प्समध्ये सेवा देत होते. वर्ष 1971, भारत पाकिस्तानमध्ये युद्धाचे वातावरण सुरू झाले होते. 3 डिसेंबर संध्याकाळी पाकिस्तानी एअरफोर्सने भारतावर हमला केला. भारतानेही लगेच उत्तर दिले आणि 4 डिसेंबरला युद्धाची घोषणा केली. त्यावेळी अरुण खेत्रपाल 17 पुणा हॉर्स रेजिमेंटमध्ये सेकंड लेफ्टनंट होते. NDA होऊन 6 महिन्यापूर्वीच आर्मी जॉईन केली होती. परंतु कुणालाही माहीत नव्हते की हा मुलगा एक दिवस इतिहास बदलेल. देशाच्या पश्चिम सीमेला भीषण लढाई सुरू होती. 16 डिसेंबर 1971, पाकिस्तानी आर्म्ड ब्रिगेडने भारताच्या संरक्षण सीमा फोडायला सुरुवात केली. त्यांनाच रोखण्यासाठी अरुण खेत्रपाल यांना पाठवण्यात आले. त्यांच्यासमोर होत्या 14 टँक कॉन्वॉय आणि त्यांच्याबरोबर होत्या फक्त दोन टँक. बॅटल सुरू होऊन काहीच अवधी झाला आणि त्यांचे टँक कमांडर गंभीरपणे जखमी झाले. आणि संपूर्ण जबाबदारी अरुण खेत्रपाल यांच्यावर आली. एकामागोमाग पाच टँक अरुण खेत्रपाल यांनी संपूर्ण डिस्ट्रॉय केल्या. त्यांच्या टँकमध्ये आग लागली. वरून आदेश आला की टँक सोडून द्या, विड्रॉ करा. परंतु अरुण खेत्रपाल म्हणाले, "No sir, I will not abandon my tank. My gun is still working." आणि जळत्या टँकबरोबरच अरुणने अजून चार पाकिस्तानी टँक डिस्ट्रॉय केल्या. आणि त्यांच्यासमोर होती फक्त एक पाकिस्तानी टँक. एकमेकांवर वार केल्यामुळे दोन्ही टँक हिट झाल्या आणि अरुण पूर्णपणे जखमी झाले. त्यामुळेच तिथेच ते शहीद झाले आणि इंडियन आर्मी ही लढाई जिंकली. भारतीय राष्ट्राने त्यांच्या अद्वितीय शौर्याला मान देत सेकंड लेफ्टनंट अरुण खेत्रपाल यांना भारताचा हायेस्ट गॅलंटरी अवॉर्ड paramvir chakra याने सन्मानित केले गेले. 21 वर्षाच्या या जवानाने रणभूमीवरच प्राणार्पण केले. अरुण खेत्रपाल हे नाव आता भारतीय टँक कोरचे लिजंड बनले आहे. कारण एका युद्धात 10 पाकिस्तानी टँक नष्ट करणारा तो एकमेव भारतीय तरुण अधिकारी ठरला. या इतिहासाच्या अध्यायामध्ये वय फक्त एक आकडा होता आणि धैर्य म्हणजे जीवाची बाजी लावूनही मागे न हटणं.
21 वर्षाचा हा जवान आपल्याला शिकवून गेला की देशासाठी लढायला वय लागत नाही, लागतो तो फक्त दृढ निश्चय. या अमर योद्ध्याला सलाम. जय हिंद. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.